सर्वात प्रथम सर्व आदिवासी बांधव आणि या जिल्ह्यातील इतर बांधवांना सुद्धा मी होळीच्या मनापासून शुभेच्छा देतो. होळी हा सण आदिवासींमध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र सण म्हणून साजरा केला जातो. याच्यात प्रामुख्यानं आमच्या सातपुड्या पर्वतामध्ये राजवाडी होळी ही अत्यंत प्रसिद्ध आहे. त्या ठिकाणी होळीचा सण फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो. आजूबाजूतील खेड्यातील, या जिल्ह्यातील, जिल्ह्याच्या बाहेरील लोक या ठिकाणी रा या राजवाडी होळीसाठी भाग घेण्यासाठी येतात. उत्साहानं नाचतात, वेगवेगळे पोशाख परिधान करून, रंगीबेरंगी कपडे घालून त्या ठिकाणी आपला उत्सव हा साजरा करतात. आणि सुरुवात ही राजवाडी होळीची सुरुवात सर्वप्रथम होते आणि त्याच्यानंतर बाकीच्या होळीचा सण प्रत्येक गावाला वेगवेगळ्या दिवशी साजरा करत जातो. प्रामुख्यानं ह्या अक्कलकुवा आणि धडगावमध्ये हा जो सण आहे हा सण प्रत्येक गावाला प्रत्येक वेगळ्या दिवशी त्या ठिकाणी साजरा केला जातो. आणि अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण त्या भागातले ढोल असतील, पावरी असतील, यांच्या स्पर्धा पण त्या होळीच्या निमित्तानं त्या ठिकाणी लागतात. आणि अशा पद्धतीने हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. हा सण साजरा करत असताना लोकांनी संयमशीलतेने, गुण्यागोविंदानं, भावचाराने हा सण साजरा के करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. होळीच्या सणामध्ये भांडणं होणार नाही, शांतता होईल आणि होळी पेटवत असताना दुसऱ्याला कोणाला इजा पोचणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. पुनश्च एकदा या होळीच्या निमित्तानं रंगीबेरंगी ड्रेसमध्ये सर्व जे या ठिकाणी भाग घेणार, ना नृत्य करणार त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि योग्य रीतीने सर्वजण होळीचा सण पार पाडतील अशी आशा व्यक्त करतो. पुनश्च एकदा सर्वांना होळीच्या शुभेच्छा.